राज्यात श्री छत्रपती शाहू महाराजांच्या समाधी स्थळी एकत्र येऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला दिला पाठिंबा ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाच्या चौथ्या टप्प्याला सुरुवात केली या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील सकल मराठा समाज आंदोलन करत आहे केंद्राने राज्य सरकारला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही मात्र आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही अचानकपणे कालपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची आठवण काही झाली आणि ज्यांना आठवण झाली जे आता घटनेला पाया पडतात तेच त्यांना लोकांना या देशातून आरक्षण घालून टाकायचं आहे त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही मागच्या वेळा सोळा टक्के दिलं ते चुकीचं दिलं होतं त्याच लोकांनी आता आम्हाला दहा टक्के दिलं सहा टक्के कमी का गेलं याच्याबद्दल ते बोलत नाहीत आणि आता जे सोळा टक्के ज्या कारणास्तव उडलं होतं त्या कारणास्तवच आता हे दहा सुद्धा उडणार आहेत त्यांना मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवायचं आहे मुळात ह्या लोकांना आरक्षण नको आहे देशामध्ये नारी सुरक्षा कायदा म्हणून जो आणला होता म्हणजे विधानसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण महिनॉरिटी ज्यांना करायचं होतं थम्पिंग मेजॉरिटी यांच्याकडे असताना राज्यसभेमध्ये मंजूर होतं आणि मागच्या मोदी टू पॉईंट झिरोमध्ये लोकसभेमध्ये ते मंजूर होत नाही हेच उज्ज्वलंत उदाहरण आहे की यांना यांना आरक्षण द्यायचं नाही आपण भारत माता म्हणतो नारीला आपण माता म्हणतो आणि ह्या या नारीला या या महाराष्ट्रातल्या देशातल्या दे नारीला त्यांना विधानसभेमध्ये आरक्षण द्यायचं नाही यांना समाजामध्ये पुरुषाचं श्रेष्ठ करायचं आहे आमचा ह्याला कडाडून विरोध आहे आरक्षण मराठा घेतल्या घेतल्या शब्द बसणार नाही तो आम्ही सोळा टक्केच घेणार आणि आम्ही ओबीसी मधनच आरक्षण घेणार काय केले आम्ही आज आरंगे पाटील आज चौथ्या टप्प्यावर बसले त्यांना आज पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कोल्हापूर सकल मराठा समाज आम्ही शासनाला शहू शा शासनाला सध्याच्या शासनाला ते केंद्र असेल किंवा ते राज्य असेल आरक्षण ह्या देशात उडवून लावायचं आहे आणि म्हणूनच म्हणूनच त्याची एक खेळी म्हणून आरक्षण देतो म्हणून सांगायचं आणि ते पूर्ण तुला न्यायचं नाही आणि मराठ्यांना लोकप्रिय ठेवायची ही परिस्थिती म्हणून या शासनाला आरक्षणाबद्दल राग आहे त्याच ज्वलंत उदाहरण म्हणजे जे आजकाल जे आज कालपासून जे डोक्याला काल घटना लावून पार पाहायला लागले ते घटनेचा उल्लंघन करतायत घटनेचा आर्टिकल चौदा मध्ये समता हा विषय आहे इक्वेलिटी बोललो लॉ कायद्या सगळे सब... महिला ना महिला विधायकांना छत्तीस टक्के आरक्षण एक विधायक आलो होतं ते राज्यसभेमध्ये मंजूर झाले परंतु आपण स्त्री म्हणजे आपण देवी समजतो आपण आपण भारताला भारत माता म्हणतो स्त्रीच्या रूपात बघतो आणि हे शासन स्त्री आरक्षण द्याल तयार नाही त्यामुळं आमची मागणी आहे की मराठ्यांचं आरक्षण चोवीस टक्क्यांनी मिळालं पाहिजे जी आर काढा आणि सरसकट सकट मराठ्यांना आरक्षण द्या यासाठी आम्ही पुरावे आदर केले विशेषतः के सगळ्या स्वांच्या सरे बाबतीमध्ये